कुमार रोम रोहन पाटील. प्रथमतः सर्वांनी त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
हाच आहे का दुसरा आहे का बघा. <laughs> सेम दात वगैरे सेम काढले त्याचे. हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. थंबनेल IT title बघून तुम्हाला समजलं असेल का आज माझ्या भाच्याचा बड्डे आहे. मेन म्हणजे आज भाच्याचा बड्डे नव्हता, 19 तारखेला, 19 ऑगस्टला माझ्या भाच्याचा बड्डे असतो. तर त्या दिवशी आम्ही घरात केला बड्डे आणि आम्हाला शाळेत थोडा गिफ्ट वाटपाचा कार्यक्रम करायचा होता. पण 19 तारखेला आणि 20 तारखेला सुट्टी दिली होती शाळेला, स्कूलला, भरपूर पाऊस असल्यामुळे. त्याच्यामुळे आम्ही हा पोस्टपोन करून आजच्या दिवशी सॅटर्डेला घेतला. आपल्या मराठी हायस्कूल फिशरीज शाळा आहे आपली गावातली, तिथं करणार आहोत. तर सर्व पोरांना बिरांना भेटवतो तुम्हाला आणि मजा मस्ती करू सर्वांसोबत. ठीक आहे, चला सर्व अरेंजमेंट केलेली आहे, चला जाऊया आतमध्ये. चला सर्व सेट करून झालं आहे, सर्व विद्यार्थी पण जमा झालेत. आज सॅटर्डे म्हणून शाळा लवकर सुटली. इथं रोम रोहन पाटील नाव, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चला सर्व बसतील आता.
आज आपल्या शाळेमध्ये कुमार रोम रोहन पाटील याचा 10वा वाढदिवस आपल्या सर्वांसोबत साजरा करण्यासाठी त्यांचे सर्व कुटुंबीय इथं आलेले आहेत. तरी मी त्या सर्वांचं शाळेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आजचा आपला ज्याचा वाढदिवस आहे तो म्हणजे कुमार रोम रोहन पाटील. प्रथमतः सर्वांनी त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हे आपण त्या रोमचं स्वागत केलेलं आहे. रोम हा 10वा वर्षाचा आहे आणि तो आपल्या द्रोणागिरी हायस्कूल करंजा इथे पाचवी जाणारे, पाचवीमध्ये तो इंग्लिश मीडियममध्ये शिकत आहे. आणि त्याने ठरवलं की चला त्याचा वाढदिवस आपल्या तुमच्या सर्वांच्या सोबत साजरा करायचा आहे. ही अतिशय मोठी आनंदाची गोष्ट आहे आणि आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपल्यातला एक मुलगा त्याचा वाढदिवस आपल्या सर्वांसोबत इथे साजरा करतो. तरी रोमचं पुनश्च इथे हार्दिक स्वागत आहे, कारण त्याच्यामुळे हा कार्यक्रम आपला चालू आहे, बरोबर की नाही? त्याचबरोबर आपण बघा, प्रत्येकाचा वाढदिवस असतो. तुम्हाला मी वारंवार म्हणतो की आपण आपला जो आनंद आहे तो आनंद आपण दुसऱ्यांमध्ये शेअर केला पाहिजे, म्हणजे वाटला पाहिजे. बरीचशी लोकही वाटत नाहीत, तर आनंद आपल्या पुरते ठेवला तर त्याला काय मजा नसते. परंतु आपण समाजामध्ये, लोकांमध्ये, माणसांमध्ये गेलो आणि तो साजरा केला किंवा वाटला आनंद, तर तो आणखीन आनंद आपला हा द्विगुणित होतो आणि त्या आठवणी आपल्या चिरकाल स्मरणामध्ये राहतात. आता रोम हा भविष्यामध्ये मोठा होईल, पण त्याला ती आठवण काय राहील की मी माझा वाढदिवस कुठे साजरा केला होता? आपल्या सर्व मुलांसोबत साजरा केला होता. ही आपल्या जीवनामध्ये एक चांगली आठवण राहते आणि ती त्याचा तो गोड प्रसंग. वास्तविक तो कुटुंबाचा कार्यक्रम आहे, त्यांनी घरी करायला पाहिजे होता, पण त्यांनी ठरवलं काय, चला आपण आपल्या मुलांसोबत करूया. ही अतिशय मोठी आणि चांगली कौतुकास्पद अशी बाब आहे आणि तुम्ही करतात तर मी आमच्या शाळेच्या वतीने तुमच्या सर्व फॅमिलीला धन्यवाद देतो. या प्रकारे तुमच्या या आनंद. बोल thank you रे. छान.
आवडली काय सांग स्कूल?
स्कूल मग इथे येशील स्कूलमध्ये? थांब थांब.
100 वर राऊंड असतात.
एवढा मोठा आट्टा मारून जात आहे बघ, हे बघ, त्याला आवडली स्कूल. तकी ये स्कूलमध्ये आलास ना तर तुला हे सगळं खेळायला भेटेल. हे बघा.
निळकंठ.
रोमचे सर्व कुटुंबीय यांचे मी शाळेच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो त्यांना की अतिशय चांगला असा स्तुत्य असा उपक्रम त्यांनी राबवला. आपल्या आनंदासोबतच आपल्या आजूबाजूचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांचा देखील आनंद कसा वाढेल याचा विचार त्यांनी करून अतिशय चांगल्या उत्कृष्ट असं दर्जाचं साहित्य, वह्या असतील, तुम्हाला टिफिनसाठीच्या बॅग्स असतील, लेखन साहित्य असेल, त्याचप्रमाणे चॉकलेट्स, वेफर्स, केक असा भरपूर प्रमाणात खाऊ संपूर्ण पाटील कुटुंबियांनी आमच्या शाळेला या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना दिला. त्याबद्दल शाळेच्या वतीनं पुनश्च रोमचे वडील श्री रोहन पाटील, त्यांच्या आई निर्मलाबाई, रोमचे आजोबा, आजी आजोबा, मामा मामी या सर्वांचे या ठिकाणी शाळेच्या वतीनं मी मनापासून मनपूर्वक धन्यवाद देतो.
तिथे नाही, इथे इथे इथे. तो याला मध्ये इथे मध्ये हात कर. अरे, मध्ये कुठे कुठे हात कर.
दमला दमला.
चला, सगळेजण गेले रे मग चल. तो बघ, तो बघ कसा करतो एका हाताने.
तो बघ.
सिंगल सिंगल आहे.
सिंगल सिंगल लाईन. जास्त दम नाही लागत हो मग, समजला?
त्याला सवय झालेली आहे मग ते करतातच.
ते रोजचे करतात ना.
चल, तुला असले गेम तर ये तुला घरी करतो ये हॉलमध्ये.
असते असते बाबा, तू असते. तर चला मित्रांनो, आलोय आपण आपल्या स्कूलवरून बर्थडे सेलिब्रेट करून आणि रोमसाठी खास स्केच बनवून आणलाय क्रिशने. किती सुंदर आहे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, मस्त स्केच बनवून आणलाय. तुम्हाला कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. एकदम मस्त केलाय. आणि तुम्हाला एक मला गोष्ट सांगायला आवडेल, काय रोमचा गुरु आहे तो, रोमचे क्लासेस घेतो स्केचचे आणि आता खूप इम्प्रूव्हमेंट झालेले आहे रोमच्या ड्रॉइंगमध्ये, स्केचमध्ये. जर तुम्हाला देखील असेच स्केच काढून घ्यायचे असतील किंवा क्लास लावायचे असतील तर तुम्ही क्रिशला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचा नंबर मी समोर देऊ ना, नंबर देईन त्याचा मी समोर, तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
आणि क्लास लावा आणि अशा सुंदर सुंदर पेंटिंग तुम्ही पण करून घेऊ शकता. बघा बघा, सेम दिसते ना? बघा का हाच आहे का दुसरा आहे का बघा. <laughs> सेम दात वगैरे सेम काढलेत त्याचे.
Thank you Krish for the wonderful gift. Thank you.
मस्त काढले मला.
मस्त, म्हणजे एक्सपेक्टेड नव्हता एवढा म्हणजे मस्त रोमचा फोटो काढला.
अजूनपर्यंत इकडे बघ, अजूनपर्यंत माझ्याशी कोणी स्केच वगैरे काढले नाही, पण रोमसाठी काढली, माझ्या भाच्यासाठी काढली. मला जाम भारी वाटला म्हणून खास त्याला हाफ पॅन्टवरच घेऊन आलो.
नाही, रोम काढली पाहिजे.
बोलू नाही तू चल.
ह्या ह्याचा बघ काय चाललंय.
दादाची आहे नवीन, तुला काय नाही.
दादाची सायकल कसली भारी आहे ना.
आवाज.
ए स्केच दाखव रोम, इथं दाखव. त्यांना दाखव, काकासाना, काकासाना दाखव. रोमची स्केच काढली. तो क्लासला जाते ना त्याच्या इथं, क्रिशच्या इथं. म्हणून thank you बोल.
रोमा, आता मला सांग की तुम्हाला कसा वाटला?
काय आहे, काय आहे? मग उद्याच्या पेपरचा काय?
काय नाही, अभ्यासच नाही केला.
मग पेपर मध्ये काय लिहिशील?
साईडचं पोर कसल्याला काय मिळतात मारायचा हात घ्यावाचा कोप्या.